नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ड्रेसला फिटिंग कशी करायची हे सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्याकडे मशीन असते पण आपल्याला व्यवस्थित फिटिंग जमत नाही किंवा आपण सरळच टिपा मारतो. तर तशा टिपा न मारता आपण व्यवस्थित ब्लाऊजची मापं घेऊन कशी फिटिंग करायची ती मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे जे आणि तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आपल्याला ड्रेसची फिटिंग करायची आहे. तर हा रेडीमेड टॉप आहे.
नमस्कार मंडळी,
दीदी मध्ये मध्ये बोलू नको आता.
मी नमस्कार मंडळी म्हणला.
तर बघा, आता ही ब्लाऊजची ही सॉरी ड्रेसची पूर्ण उंची काय मोजायची गरज नाही. ड्रेसचं काय करायचं, हा जो दंड घेर आहे ना हा मोजून घ्यायचा सुरुवातीला. तर बघा, याचा सहा आहे आणि आपल्याला त्या ड्रेसच्या ह्याने मोजायचं म्हटलं तर साडेपाच भरतो. तर मी आता काय करणार आहे, साडेपाच वरती खून करून घेणार आहे. तर बघा, इथं मी साडेपाच वरती मार्क केलेलं आहे, असं खून करून घेतली. त्या ड्रेसची आहे वीस. तर आता वीस करण्यासाठी आता आपल्याला काय करायचं, एक वीस आहे ना, तर एक इंच इकडून आणि एक इंच इकडून, इकडून एक इंच आणि इकडून एक इंचावरती किंवा अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचे. म्हणजे जितकं जास्त असेल तितकं कमी करायचं. एकोणीसच्या पुढे जर वीस भरलं तर अर्धा अर्धा इंच कमी करायचं आणि एक वीस भरलं तर एक एक इंच कमी करायचं. तर आता ह्या आपल्याला एकोणीस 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 छाती ठेवायची आपल्याला. तर ही वीस भरते, तर मी आता अर्धा इकडून आणि अर्धा इंच इकडून अशी खून करून घेतलेली. तसंच आता काय करायचं, जो कट असतो ना ड्रेसचा, त्या कट पासून ती मुंड्यापर्यंत मोजायचं. तर इथं कट पासून मुंड्यापर्यंत चौदा इंच भरता येतं, चौदाचे निम्म सात, चौदाचे निम्म किती सात भरते. तर सात वरती काय करायचं, एक इंचावरती अशी खून करून घ्यायची. इथं अर्धा इंच घेतलं की इथं कमरेला एक इंच घ्यायचं, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येते कमरेच्या तिथं. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, रेषा ओढून घ्यायच्यात आता आपल्याला.
अम्मा अजून कर ना मम्मा, हाय मम्मा,
आता हे खडून तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, काय दीदी
अजून कर ना, अजून कर ना.
नाही, साडेपाच इंचावरती ना, ह्या लाईन असं क्रॉस मध्ये घ्यायचं बरोबर.
कोणत्या ड्रेसवर करू? माझा ड्रेस कुठे आहे? अगं माझा ड्रेस कुठं आहे ग?
तुझा ड्रेस ना चेअरवरती असेल.
हा चरवर, कोणत्या चरवर?
तर बघा या अशी बरोबर
दे ना मग चरवर कुठे आहे पण? म्हणजे चरवर म्हणजे कुठे?
अशी रेष वळून घ्यायची.
चरवर म्हणजे कुठे आहे? अगं चरवर म्हणजे कुठे ग? चरवर म्हणजे कुठे?
कट आहे ना, या कटवरती अशी क्रॉस मध्ये घ्यायची ही पट्टी. ठीक आहे, जास्त गडद रेषा मारत नाही कारण नंतर निघणार नाहीत मग परत. आता बघा ह्या साईडनं तुम्हाला समजेल, हा जो कट आहे ना तर कटवरती अशी पट्टी ठेवायची आणि अशी ठेवायची, म्हणजे व्यवस्थित फिटिंग येते. कपडा थोडासा वेगळा आहे हा. आता आपण फिटिंग करूया. दोन्हींना मी दोन्ही टॉपला मी खुणा करून घेतलेले आहेत. बघा मी अगोदरच बॉबिन भरलेली, इथं रीळ वगैरे लावून दोरा वगैरे वाहून ठेवलेला आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना नेहमी या बाजूला रब करून घ्यायचं, जेणेकरून शिलाई उसवणार नाही. इथं स्टॉप करायचा आणि असा टॉप वळवायचा, म्हणजे शिलाई व्यवस्थित बसते फिटिंगमध्ये. परत इथं स्टॉप करायचा आणि असा टॉप वळवायचा. टिपांचं वळण एकदा आपल्याला कळलं की टिप फिटिंग व्यवस्थित बसते. दोन्ही बाजूला सेम.
बरोबर बघा, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं मी तुम्हाला फिटिंग कशी करायची. इथं अर्धा इंच घेतलं की इथं कमरेच्या तिथं एक इंच घ्यायचं, इथं एक इंच घेतलं की इथं दीड इंच घ्यायचं, म्हणजे फिटिंग एकदम व्यवस्थित बसते. कधीही लक्षात ठेवायचं. तर बघा फिटिंग झालेली. ह्या ड्रेसला फक्त टिपा मारायला सांगितलेलं.
मी घरी नाहीये.
हा राहू दे मग. हे असं कटलं वगैरे उसवतं, त्याच्यामुळे कधी पण टिपा मारल्याशिवाय ड्रेस घालायचे नाही. बघू ती पॅन्ट दीदी. तर बघा या पण ड्रेसला मी टिपा मारल्यात आणि थोडीशी फिटिंग पण केली.
नाही.
तर बघा दहा मिनिटाच्या आतच मी हे दोन्ही ड्रेस फिटिंग केलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तसेच अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानसे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.